नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धनंजय मुंडेंविरोधात सुरेश धस पुन्हा आक्रमक. मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात भाजपचे आमदार सुरेश धस पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तत्कालीन कृषी मंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाची माहिती द्या, असं सुरेश धस यांनी कृषी विभागाचे सचिव विकासचंद्र रस्तोगी यांना पत्र लिहिलंय. कृषी विभागाचे सचिव विकासचंद्र रस्तोगी यांना लिहिलेल्या पत्रात अधिकाऱ्यांनी कोट्यावधींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला. तेलबियांच्या उत्पादकता वाढीसंदर्भातील निर्णयांची माहिती सुद्धा सुरेश धस यांनी या पत्रामधून मागवली आहे. तर दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या पत्रव्यवहाराची माहिती द्या, अशी मागणी करत सुरेश धस यांनी प्रधान सचिवांना हे पत्र लिहिलंय. कापूस, सोयाबीन, तेलबियांची उत्पादकता वाढवण्यासाठी केलेल्या पत्रव्यवहाराची माहिती द्या, अशी मागणी धसांनी केली आहे. तर खरेदीच्या प्रक्रियेमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याच्या वेगवेगळ्या तक्रारी आल्याचं सुरेश धस यांनी म्हटलंय. याचबरोबर कृषी मंत्र्यांच्या कार्यालयातील अधिकारी यांच्या संगनमतानं कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप सुद्धा सुरेश धस यांनी केलाय.